श्रावणी सोमवार निमित्त बेलेश्वर मंदिरात बेलाच्या रोपाची लागवड, भाविकांना फराळचे वाटप करून मंदिरात परिसरात स्वच्छता अभियान. सर्व धर्म, अध्यात्म आणि संस्कृती हे निसर्गाशी निगडीत -संजय सपकाळ. नगर प्रतिनिधी. पर्यावरण संवर्धन व आरोग्य चळवळ चालविणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त बेलेश्वर मंदिरात बेलाच्या रोपाची लागवड करून मंदिरा परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तर भाविकांना उपवासासाठी खिचडी आणि फळांचे वाटप करण्यात आले. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर व नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या हस्ते फराळ वाटप उपक्रमाला प्रारंभ झाला. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, रमेशराव वराडे, जहीर सय्यद, सचिन चोपडा, सर्वेश सपकाळ, दिलीपराव ठोकळ, अभिजित सपकाळ, रतनशेठ मेहेंत्रे, चंद्रकला येलुलकर, मनीषा शिंदे, उषाताई ठोकळ, प्रांजली सपकाळ, प्रियंका शिंदे, प्रमिला गायकवाड, दीपकराव धाडगे, मनोहर दरवडे, सुधीर कापाळे, कोंडीराम वाघसकर, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, जालिंदर बेल्हेकर, सुभाष शेठ नबरिया, अशोक लोंढे, सुनील जाधव, अविनाश जाधव, अविनाश पोद्दार, शेषराव पालवे, रामनाथ गर्जे, दलीप शेठ गुगळे, इंजिनियर नागेश खुरपे, संतोष चोपडा, शहर बँकेचे संचालक शिवाजीराजे कदम, सुंदरराव पाटील आदींसह ग्रुपचे सदस्य व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी हरदिन मॉर्निंग ग्रुप पर्यावरण संवर्धन, आरोग्य जागृती आणि धार्मिक कार्य एकत्रितपणे राबवत असल्याबद्दल कौतुक केले. ग्रुपचे सामाजिक व धार्मिक कार्य दिशादर्शक असल्याची भावना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी व्यक्त केली. संजय सपकाळ म्हणाले की सर्व धर्म, अध्यात्म आणि संस्कृती हे निसर्गाशी निगडीत आहेत. निसर्ग हा देवाचा साक्षात रूप आहे. आज आपणच या दैवी निसर्गाचा ऱ्हास करून स्वतःच्या अस्तित्वालाच धोका निर्माण केला आहे. पूर, दुष्काळ, तापमानवाढ ही केवळ नैसर्गिक घटना नसून मानवी चुकीची फलश्रुती आहे. धार्मिक स्थळांवर वृक्षारोपण व स्वच्छता मोहिमा राबवणे ही केवळ सेवा नसून ती आपल्या श्रद्धेची खरी परीक्षा आहे. हरदिन मॉर्निंग ग्रुपने प्रत्येक सण, उत्सव, वाढदिवसाला वृक्षारोपणाची जोड देण्याचा संकल्प केला आहे. आज बेलाच्या रोपाची लागवड ही केवळ धार्मिक परंपरेची जोपासना नाही, तर पर्यावरण व मानवजातीच्या कल्याणाचा संकल्प असल्याचे त्यांनी सांगितले. सचिन चोपडा यांनी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून वृक्षारोपण व संवर्धनाची राबविण्यात येणाऱ्या चळवळीची माहिती दिली. तर प्रत्येक सण, उत्सव आणि वाढदिवसाला वृक्षारोपणाची जोड देऊन पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावले जात आहेत, असे त्यांनी सांगितले. बेलेश्वर मंदिरात दर्शनास आलेल्या भाविकांसाठी हरदिनच्या वतीने साबुदाणा खिचडी, वेफर्स, फळं आणि पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. सकाळी 8 वाजता सुरू झालेला हा उपक्रम दुपारपर्यंत भाविकांसाठी सुरू होता. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दिनेश शहापूरकर, सरदार सिंग परदेशी, योगेश चौधरी, दीपकराव घोडके, जालिंदर अळकुटे, किरण फुलारी, राजू कांबळे, दीपक शेठ मेहतानी, नवनाथ वेताळ, विठ्ठल राहिंज, शशिकांत पवार, प्रकाश देवळालीकर, दशरथराव मुंडे, सखाराम अळकुटे, भरत कनोजिया, दत्तात्रय लाहुंडे, विकास निमसे आदींनी परिश्रम घेतले.
आज 11 ऑगस्ट 2025 श्रावणी तिसऱ्या सोमवार निमित्त आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं बेलेश्वर मंदिर या ठिकाणी सकाळी स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, त्याचप्रमाणे भाविकांना फराळाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्या अहिल्यानगरीचे लोकप्रिय आमदार संग्रामभैया जगताप यांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर साहेब, तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते साहेब, ST महामंडळाचे आव्हाड साहेब यांच्या प्रमुख हस्ते उपस्थितीत या ठिकाणी आज सर्व भाविकांना साबुदाणा खिचडी असेल, पाण्याची बॉटल असेल, फराळाचे केळे असतील, वेफर्स असतील, याचं मोठ्या प्रमाणात वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर आपण हा जो सामाजिक उपक्रम राबवतो त्यामागे पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता अभियान हे महत्त्वाचं कारण आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जवळजवळ 25 वर्षापासून हे उपक्रम राबवित असतो, जेणेकरून आपण गरजू घटकापर्यंत पोहोचलो पाहिजे. त्याचप्रमाणे भाविकांना महाप्रसादाचं वाटप देखील करतोय. त्या दृष्टिकोनातून मग आमची दिंडी असेल, त्याचप्रमाणे बेलेश्वरला फराळाचं वाटप असेल आणि शैक्षणिक साहित्य असेल, सामाजिक उपक्रम असतील, असे विविध उपक्रम या ठिकाणी आम्ही हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं राबवत असतो. हे करत असताना सर्व महिला भगिनी असतील, सर्व भाई भक्तांनी या ठिकाणी प्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे आणि त्यातच आम्हाला समाधान वाटतं की आपण आपल्या ग्रुपच्या वतीनं काहीतरी समाज उपयोगी असे उपक्रम राबवतो. अशाच पद्धतीने उपक्रम आम्ही गेले 8 दिवसापूर्वी आम्ही लोणावळ्याला गेले असता तिथं धार्मिक सण, धार्मिक उत्सव म्हणून आम्ही त्या ठिकाणी नारायणी धाम या ठिकाणी आणि जय आनंद धाम या दोन्ही ठिकाणी दर्शन घेऊन तिथली स्वच्छता देखील आम्ही अभियान राबवून त्याचप्रमाणे गोशाळेतील चारा वाटप केला आणि येताना आम्ही सर्व एकविरा देवी मंदिर असन त्या ठिकाणी प्रार्थना करून आरती करून आम्ही या ठिकाणी ग्रुपचा सहलीचा समारोप केला. खरं तर हे सर्व सामाजिक उपक्रम राबवित असताना मला आपल्या ग्रुपचे सर्व सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं, कारण त्यांचा सर्वांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे हे उपक्रम आम्ही राबवतो. या ठिकाणी आपण सर्वांनी भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला, हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी सहभाग घेतला, सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि श्रावणी तिसऱ्या सोमवार निमित्त पुन्हा एकदा भाविकांना या ठिकाणी बेलेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुमचं आरोग्य निरोगी, सुखी, समृद्धीचं आणि त्याचप्रमाणे आरोग्यदायी जावो ही अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
प्रथमतः हर हर महादेव. आज हर हर महादेव. आज तिसरा श्रावणी सोमवार निमित्त आज आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व परिवारातले सदस्य आज इथं महाप्रसादाचं वाटप करण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमलो आहोत. या तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त आमच्या ग्रुपतर्फे सर्व भाविकांना इथं खिचडी वाटप असेल, केळी वाटप असेल, महाप्रसादाचं वाटप, वेफर्स वाटप असेल, पाण्याची बॉटल असेल, असं सर्व प्रकारचे महाप्रसाद आम्ही इथं आज वाटप केलं आणि त्याचा सर्व भाविकांनी लाभ घेतला. त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो. आज आमचा हरदिन मॉर्निंग ग्रुप हे संजीव भाऊ सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली गेले 25 वर्ष कार्य करत आहे. आम्ही आरोग्याबरोबर सामाजिक उपक्रमही विविध प्रकारचे ते राबवत असतो. नुकतेच आत्ता संजीव भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं की आम्ही आता लोणावळ्याला जाऊन तिथेही जिथे आम्ही स्वच्छता अभियान म्हणजे आमचं सामाजिक काम तिथं सोडलं नाही, तिथे आम्ही सामाजिक कामात मागं राहिलो नाही. तिथे सामाजिक काम करत असताना आज परत तिसऱ्या श्रावणी सोमवारी आम्ही दरवर्षी फराळाचं वाटप करत असतो. ते उपक्रम आम्ही विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम इथं राबवत असतो. आणि आज आपण काल आम्ही इथं बेलेश्वर येथे 2 बेलाचे झाडंही सुद्धा आम्ही इथं लावलेली आहेत, वृक्ष संवर्धन केलेलं आहे की जे महादेवाचं सर्वात आवडतं जे झाड आहे बेलाचं झाड, ते आमच्या परिवाराच्या वतीने इथं बेलेश्वर इथं त्याचंही आम्ही वृक्षारोपण केलं. तर मी आज परत एकदा सर्व भाविकांनी इथं आम्हाला सेवेची संधी दिली, आम्ही इथं मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं वाटप करू शकलो. त्या सर्व भाविकांचे, सर्व ग्रुपच्या सदस्यांचे, संजीव भाऊ सपकाळ यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
भिंगारमधील हरदिन मॉर्निंग ग्रुप या ग्रुपतर्फे आज इथे फराळाचं आयोजन केलेलं आहे. आणि हरदिन मॉर्निंग ग्रुप हा गेले 25 वर्षापासून असे छान छान उपक्रम राबवत आहे. त्याच्यात सामाजिक कार्य असो, गरीब मुलांसाठी म्हणजे शालेय साहित्याचं वाटप असो किंवा गोरगरिबांसाठी ब्लँकेट थंडीच्या दिवसात वाटप करतात. असे चांगले चांगले आणि योगाचं महत्त्व म्हणजे हरदिन मॉर्निंग ग्रुप करून शिकायला हवं, कारण हरदिन मॉर्निंग ग्रुप मधून इतके छान छान योगाचे आणि आरोग्याला उपसरून असे छान छान उपक्रम राबवले जातात. आणि त्या ग्रुपची मी एक सदस्य आहे आणि हा ग्रुप खूप छान आरोग्याबद्दल मार्गदर्शन करतात, आरोग्याचे चांगले धडे शिकवतात आणि आपलं गौतम बुद्ध पार्कमध्ये या हरदिन मॉर्निंगतर्फे चांगले उपक्रम राबवले जातात. तर आज बेलेश्वर मंदिराकडे फराळाचं आयोजन केलेलं आहे, तरी पण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती.